नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी शंकर खांडेकर सादर करतो एक मराठी कथा. कथेचं नाव बेवारस. मित्रांनो, मुले आणि नातेवाईक असूनसुद्धा जर आईवडिलांना बेवारस जीवन जगावं लागत असेल तर ती किती शोकांतिका आहे, याच अशी याची कथा आहे. मित्रांनो, कथेचं नाव बेवारस. रामराव एक गावातील सामान्य नागरिक. रामरावच्या बायकोचं नाव होतं जानकी. 2-4 एकर जमीन होती, तीच ती जमीन कसत होती. रामरावला रोज गावाच्या जवळ असणाऱ्या शहरात जाऊन फेरफटका मारायची सवय होती. तो दररोज गावातून शहरात जायचा आणि फेरफटका मारून येत असे. जानकी मात्र रोज शेतात काबाड कष्ट करायची, दिवस रात्र राबायची. जानकी आणि रामभाऊ यांना 2 मुलं होती, एक मुलगा आणि एक मुलगी होती. मुलगा लहान होता, मुलगी मोठी होती. असंच दिवसामागून दिवस जात होतं. आता मुलगी मोठी झाली होती, तिचं लग्न करायचं ठरलं आणि दूरच्या नातेवाईकाच्या एका नात्यात त्या मुलीचं लग्न ठरलं आणि थोड्या दिवसात त्या मुलीचं लग्नही झालं. आता रामराव मुलीच्या लग्नाच्या यातून मोकळा झाला होता. आता फक्त मुलाला शिक्षण द्यायचं आणि निवांत राहायचं असं रामभाऊ आणि जानकी विचार करत होते. मुलीचं लग्न होऊन 5-6 महिन्याचा काळ निघून गेला, परंतु त्या मुलीच्या सासरचे लोक गाडीला पैसे आण किंवा विहिरीला पैसे, विहीर पाडायचे पैसे आण, अशा प्रकारे त्या मुलीला जाच करू लागली. मुलगी एकदा गावी येऊनही गेली. तिनं हकीकत आपल्या आईबापाला सांगितली. आईबापाची तशी गरिबी होती, त्यामुळे ते पैशाची जुळवाजुळव करू शकले नाहीत. थोड्या दिवसाचा काळ निघून गेला आणि अचानक एके दिवशी त्या मुलीनं आत्महत्या केली आणि आपलं जीवन संपवलं. अशा प्रकारे मुलीचा वाईट अंत झाला. पुढे 5-6 महिन्याचा काळ निघून गेला. हळूहळू रामभाऊ आणि जानकी त्यातून सावरले. रामभाऊ आणि जानकीचा मुलगा विजय हा तसा खोडकर होता. शाळेमध्ये त्याच्या खोड्या असायच्या. नेहमी शाळेतून मास्तर सांगायचे, पोरगं खोड्या करते म्हणून. हळूहळू आता विजय मोठा होत होता. 10वी झाली, 12वी झाली. साधारण मार्काने तो 12वी पास झाला होता. आता त्याने शाळा सोडून दिली होती. 1-2 वर्षाचा काळ निघून गेला. तो घरातही भांडणं करायचा. नोकरीची शोधाशोध केली, तेही मिळाले नाही. तो आता शेतात राबू लागला होता.
आता रामभाऊ आणि जानकीनं ठरवलं की पोरगं लग्न केल्याशिवाय सुधारायचं नाही, म्हणून त्याच्या लग्नाचा विचार ह्यांच्या डोक्यात आला आणि त्यासाठी मुली पाहू लागले. असाच वर्षभराचा काळ निघून गेला आणि विजयचं लग्न झालं. लग्न झालं तसं पोरगं मात्र बिघडलं. त्या आईवडिलांचं काहीच ऐकना, तो बायकोचंच ऐकू लागला. आईवडिलांना पुन्हा त्रास देऊ लागला. आत्ताच एकुलता एक मुलगा आई वडील जाणार तर कुठे, नाविलाज होता. तो आईवडिलांचं काही ऐकत नव्हता. तो आईवडिलांना त्रास देऊ लागला होता. थोड्या दिवसाचा काळ निघून गेला आणि विजयच्या बायकोनं सांगितलं, आपण यांच्यापासून वेगळं राहूया. आणि त्यानंतर बाप लेकाची वाटणी झाली. आई बाप एका खोलीत आणि विजय आणि त्याची बायको एका खोलीत राहू लागली. या प्रकारे हळूहळू दिवस जात होते. एकुलता एक पोरगा आपल्यापासून दुरावला याची रामरावला खंतच होती. विजय मात्र निवांत होता. रामराव आणि जानकी एका खोलीत राहत होती. पुढे काही दिवसांनी रामराव खूप एकदा आजारी पडला आणि त्यातून तो बराच झाला नाही. तो जानकी त्याला दवाखान्यात घेऊन गेली, पण विजय मात्र जात नव्हता तिकडे. तो टाळाटाळ करायचा तिकडे जायला. जानकी त्याला दवाखान्यात घेऊन जायची. ती विजयला सांगायची, अरे विजय ये, असं असं होतंय बाबांना, परंतु तो येत नव्हता. बाबांचा आजारपण 5-6 महिने गेलं आणि याच आजारपणाच्या काळात विजय आपल्या बायकोला घेऊन सासरवाडीला निघून गेला, तो कायमचाच. पुढे 5-6 महिन्यानंतर रामरावचा मृत्यू झाला. विजय आला, तो पाहुण्यासारखा 4 दिवस राहिला आणि निघून गेला. पुढे आपल्या आईचं काय होणार, ती कशी जगेल, तिला कोण सांभाळेल, वय झालेली म्हातारी, याचा त्यानं विचारच केला नाही. तो सासरवाडीत जाऊन राहिला. म्हातारी एकटीच जुन्या घरात राहत होती. म्हातारीला डोळ्यातून दिसत नव्हतं, कानातून ऐकू नीट येत नव्हतं, नीट चालता येत नव्हतं. तशीच म्हातारी जीवन आपलं ढकलत होती त्या जुन्या घरात. विजय मात्र आपल्या सासरवाडीत दंग होता. त्याला या गोष्टीची काही कल्पना सुद्धा नव्हती. विजयने बाप हिश्श्याची असलेली जमीन ही विकून टाकली आणि तो तिकडेच कायमचा राहिला. म्हातारी मात्र बेवारस सारखं त्या घरामध्ये आपलं जीवन ढकलत होती.
असेच एका रात्री पावसाळ्याच्या दिवसामध्ये म्हातारी त्या घरामध्ये मरण पावती. ही कोणालाच गोष्ट माहीत होत नाही. दुसऱ्या दिवशी शेजारच्या लोकांनी पाहिलं, विजय मात्र आलाच नाही. बेवारस माणसासारखं त्या म्हातारीला गावकऱ्याने अंतिम संस्कार केला. मित्रांनो, या गोष्टीतून एकच गोष्ट सांगता येते की मुलं असली तर चांगली असावी, नाहीतर मुलं नसलेली चांगलं, हेच या गोष्टीवरून सिद्ध होते. मुलं असून सुद्धा या नवरा बायकोला बेवारससारखं जीवन जगावं लागलं, हेच या गोष्टीतून लक्षात येतं. धन्यवाद.